असणारी एक घटना घडलेली आहे. त्यात दोन लहान अल्पवयीन मुलींना, ज्यांचं वय अक्षरशः आठ आणि नऊ वर्ष आहे, अशा दोन लहान मुलींना अतिप्रसंग करून त्यांना बॅरलमध्ये मारून टाकण्यात आलेलं आहे. आणि ज्यांनी मारून टाकलेला आहे तो आरोपी हा परप्रांतीय असून तो त्या मुली किंवा त्या मुलींचं कुटुंब जिथे राहते तिथून थोड्याच अंतरावर बारमध्ये काम करीत होता. तर ते हे त्या मुली हरवल्याची फिर्याद मुलीच्या आई वडिलांनी पोलीस स्टेशन दिली आणि त्यानंतर तो पोलीस स्टेशनचा तपास चालू झाल्यानंतर सदर आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. तर हे घटना घडल्यानंतर आमचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष माननीय शरददादा बुट्टे पाटील यांनी मुलीच्या घरी जाऊन मुलीच्या घरच्यांचे सांत्वन केले आहे. आम्ही सुद्धा पोलिसांच्या संपर्कामध्ये आहे आणि आज आम्ही ह्या निंदनीय घटनेचा निंदा करतो आणि जाहीर निषेध करतो आणि आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी आमच्या लीगल सेल असून भारतीय जनता पक्षाचा किंवा आमचा भारतीय जनता पक्ष आंबेगाव तालुका यांच्या मार्फत आम्ही प्रशासनाकडे विनंती करत आहे आणि आम्ही त्या मुलीच्या कुटुंबियांना या प्रसंगी जी मदत लागेल ती सर्व करणार आहेत. धन्यवाद.
खेड तालुक्यामध्ये जी घटना घडली ती अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे. त्याचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहोत. तसं ही अशा घटना आपल्या आजूबाजूला वारंवार होत आहे, तरी आपल्या परिसरात राहणाऱ्यांनी आजूबाजूला लक्ष देणं गरजेचं आहे. असे फिर्यादी आपल्या भोवतीच फिरणारे असतात, नेहमी पहा आपण पाहण्यात आलेलं आहे. तर नागरिकांनी या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे. आता आम्ही जसं निषेध करत आहोत तसं निषेध करून चालणार नाहीये, तर नागरिकांनी प्रत्यक्षात जागरूक राहण्याची गरज आहे. आणि आता याच्यावर याच्यावर जी काही कारवाई करायची आहे याची आम्ही भारतीय जनता पार्टी मंचर शहर असेल आणि तालुक्याच्या वतीने पोलीस प्रशासन आणि आमचे भारतात आपलं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन फास्ट ट्रॅकवर ही केस चालावी अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी करत आहोत आणि त्यांना आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी आम्ही त्यांच्याकडे विनंती केलेली आहे.